Pachora Chalisgaon तिसऱ्या रेल्वे लाईन विभागाच्या संरक्षणात्मक तपासणीसाठी मुख्य सुरक्षा आयुक्त, Commissioner of Railway Safety, Central Circle यांचे निरीक्षण दिनांक चार मार्च आणि दिनांक पाच मार्च या रोजी होणार आहे. या तपासणी अंतर्गत इंजिन स्पीड चाचणी नियोजित करण्यात आली असल्याची माहिती आज दिनांक दोन मार्च रोजी सकाळी अकरा वाजता हाती आले आहे. तपासणी दरम्यान उच्च वेगाने इंजिन चाचणी केली जाणार असल्याने या रेल्वे मार्गावर सुरक्षिततेच्या दृष्टीने रेल्वे प्रशासन सर्व नागरिक, स्थानिक रहिवासी, पशुपालक व गावकरी यांना आवाहन केले आहे. त्यांनी रेल्वे मार्गाजवळ जाणे टाळावे, रेल्वे लाईन ओलांडू नये, कारण हे अत्यंत धोकादायक ठरू शकते. पशुपालकांनी आपल्या जनावरांना रेल्वे ट्रॅकजवळ चरण्यास सोडू नये. रेल्वे मार्गावर कोणतेही अडथळे, वस्तू, गाडी, मलबा इत्यादी निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी. रेल्वे प्रशासनाने या मार्गावरील सर्व गावातील नागरिकांना सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. रेल्वे सेफ्टी चाचणी सुरक्षित आणि सुरळीत पार पडण्यासाठी स्थानिक नागरिकांनी आवश्यक ती दक्षता घ्यावी, असे आवाहन रेल्वे विभागाने केले आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.